आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिनाचा सोहळा देशभरात साजरा होणार. प्रधानमंत्री 2 दिवस गुजरातच्या दौऱ्यावर. केवडिया इथं विविध विकास प्रकल्पांचं आणि एक भारत श्रेष्ठ भारत संचलनाचं करणार उद्घाटन. चीनवरचं आयात शुल्क 57 टक्क्यावरून 47% इतकं कमी करण्याची अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा. अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हनं केली व्याजदरात 0.25% कपात. आणि आयसीसी महिला विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य फेरीत आज भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया सामना नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियमवर रंगणार. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिनाचा सोहळा देशभरात साजरा होणार आहे. केंद्र सरकारच्या युवा कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालयातर्फे देशभरात रन फॉर युनिटी म्हणजेच एकता दौडीचं आयोजन करण्यात येत आहे. तसंच एकता दिनानिमित्त गुजरातमध्ये केवडिया इथं विशेष कार्यक्रम होणार आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त नवी दिल्लीत होणाऱ्या संचलनाच्या धर्तीवर केवडिया इथं स्टॅच्यू ऑफ युनिटी या सरदार पटेल यांच्या स्मारकापासून विशाल संचलन आयोजित करण्यात आलंय. एक भारत श्रेष्ठ भारत संकल्पनेवर आधारित या संचलनाचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यानिमित्त एका टपाल तिकिटाचं प्रकाशनही करतील. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज पाटणा इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. येत्या 1 नोव्हेंबरपासून 15 नोव्हेंबरपर्यंत भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीदिनी म्हणजेच जनजातीय गौरव दिनापर्यंत भारत पर्व साजरं केलं जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर जाणार आहेत. केवडिया इथल्या एकता नगरमध्ये विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन आणि उद्घाटन प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. बिहार विधानसभा निवडणुकांसाठी सर्वपक्षीय प्रचार सुरू आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि महाआघाडीचे नेते मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी, अमित शहा तसंच भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आज बिहारच्या विविध भागात प्रचारसभा घेत आहेत. बिहारमध्ये मुझफ्फरपूर इथं नरेंद्र मोदी यांनी प्रचारसभा घेतली. यावेळी त्यांनी राष्ट्रीय जनता दल आणि CONGRESSवर टीका केली. जिथे बंदुकीचा धाक आणि क्रौर्य असतं तिथे कायद्याचं राज्य अस्तित्वात नसतं, असं मोदी यावेळी म्हणाले. भाजपा नेते अमित शहा यांची लखीसराय इथं प्रचारसभा झाली. या सभेत त्यांनी लालू प्रसाद यादव यांच्यावर टीका केली.
भाजप मतांसाठी बिहारचं शोषण करून गुजरातमध्ये उद्योग स्थापन करत असल्याची टीका महाआघाडीचे नेते तेजस्वी यादव यांनी केली आहे. बिहारच्या जनतेनं एकत्र येऊन रालोआला सत्ताधारी होण्यापासून रोखण्याचं आवाहन त्यांनी केलंय. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात 121 विधानसभा मतदारसंघांमध्ये 6 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. जहाज बांधणी आणि नौवहन क्षेत्रात भारतानं पुन्हा एकदा वर्चस्व प्रस्थापित केल्याचं केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी म्हटलंय. ते आज MUMBAI त भारत नौवहन सप्ताहानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. वास्को the gamma भारतात पोचण्यापूर्वी अनेक वर्षापासून भारतीय व्यापारी समुद्रमार्गे जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले होते, असं ते म्हणाले. अमृत काळात नौवहन क्षेत्रातल्या भारतीय पारंपरिक ज्ञानाचा उपयोग करून घेतला पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं. भारतीय नौवहन क्षेत्रातल्या अग्रणी महिला कॅप्टन जे. सी. आनंद यांचा मांडवीय यांनी सत्कार केला. सेल अर्थात स्टील ऑथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडनं चालू आर्थिक वर्षातल्या पहिल्या सहामाहीतली आकडेवारी जाहीर केली. यात कच्च्या पोलादाचं उत्पादन 95 लाख टनांवर कायम राहिलं असून विक्रीत 16.7 टक्क्यांची वाढ झाल्याचं म्हटलंय. विक्रीचं प्रमाण वाढल्यामुळे एकूण महसूल 52,600 कोटीहून अधिक झालाय, असं यात म्हटलंय. देशभरातल्या 18 प्रकारच्या वजन आणि मापन उपकरणांच्या तपासणीची प्रक्रिया पारदर्शक, अचूक आणि सोपी करण्यासाठी केंद्र सरकारनं मेट्रोलॉजी नियम 2013मध्ये सुधारणा केल्या आहेत. त्यामुळे जलमापक, ऊर्जामापक, वायुमापक, आर्द्रतामापक, वेगमापक आणि उष्णता मापकासारख्या उपकरणांची तपासणी सरकारमान्य परीक्षण केंद्रांमध्येच होणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अमेरिकेनं चीनवर लावलेलं आयात शुल्क सध्याच्या 57 टक्क्यावरून 47% इतकं कमी केल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आज घोषित केलं. दक्षिण कोरियामध्ये बुसान इथं चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्या भेटीनंतर त्यांनी ही माहिती दिली. चीन अमेरिकेकडून सोयाबीनची खरेदी तात्काळ सुरू करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. दुर्मिळ खनिजांचा प्रश्न सोडवण्यात आला असून चीनमधून होणाऱ्या दुर्मिळ खनिज निर्यातीत आता कोणताही अडथळा येणार नाही, असं ते म्हणाले. चीनवर लावलेलं रासायनिक पदार्थांवरचं सीमाशुल्क 20 टक्क्यावरून 10 टक्क्यावर आणल्याचंही त्यांनी सांगितलं. चीनचा विकास हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मेक अमेरिका ग्रेट अगेन या दृष्टिकोनाशी सुसंगत असल्याचं चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी म्हटलंय. दक्षिण कोरियामध्ये बुसान इथं आशिया पॅसिफिक आर्थिक सहकार्य शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर आज दोन्ही नेत्यांची भेट झाली, त्यानंतर ते बोलत होते.
अमेरिकेची मध्यवर्ती बँक फेडरल रिझर्व्हनं आपल्या कर्जावरच्या व्याजदरात पाव टक्के कपात करून ते 3.75 ते 4% दरम्यान राखण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. व्याजदर कपातीमुळे प्रमुख कर्ज दराचं उद्दिष्ट 3 वर्षांच्या निचांकी पातळीवर आलंय. त्यामुळे अमेरिकेत कर्जावरचा खर्च कमी झालाय. अमेरिकेतलं सरकारी कामकाज महिनाभर बंद राहिल्यामुळे केंद्रीय बँकांना कामगार बाजारपेठेबद्दल अधिकृत डेटा मिळायला विलंब झाला आणि त्यामुळे ही कपात झाल्याचं अर्थतज्ज्ञांचं मत आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या संरक्षण विभागाला म्हणजेच युद्ध विभागाला चीन आणि रशियाच्या बरोबरीनं अण्वस्त्रांची चाचणी सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. इतर देशांच्या चाचणी कार्यक्रमांमुळे आपण हे निर्देश दिले असून ते त्वरित अंमलात आणले जातील, असं त्यांनी समाजमाध्यमावर म्हटलंय. अमेरिकेनं यापूर्वी 23 सप्टेंबर 1992 रोजी डिव्हायडर या सांकेतिक नावानं अण्वस्त्र चाचणी केली होती. मोन्था चक्रीवादळाचा जोर आता कमी झाला असला तरी त्याच्या प्रभावामुळे देशाच्या विविध भागात पाऊस पडतोय. आंध्र प्रदेश, ओदिशा आणि पश्चिम बंगालच्या काही भागाला याचा फटका बसलाय. MAHARASHTRA च्या सोलापूर, पुणे, चंद्रपूर, नागपूर, वाशिम आणि कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार पाऊस पडतोय. झारखंड, छत्तीसगड आणि मध्य प्रदेशात तापमानात घट झाली असून अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडतोय. आणखी 4 दिवस या वादळाचा प्रभाव कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. आर्य समाजाचे संस्थापक महर्षी दयानंद सरस्वती यांच्या पुण्यतिथीनिमित्त केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज त्यांना अभिवादन केलं. महर्षी दयानंद सरस्वती यांनी वेदांचं ज्ञान सर्वसामान्य लोकांपर्यंत सोप्या भाषेत पोहोचवल्याचं त्यांनी म्हटलंय. MUMBAI च्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर सीमाशुल्क विभागानं या आठवड्यात 13 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचे अंमली पदार्थ आणि इतर वस्तू जप्त केल्या. वेगवेगळ्या वेळी केलेल्या कारवाईत अधिकाऱ्यांनी बँकॉकहून आलेल्या प्रवाशांकडून 12 किलो 418 ग्रॅम वजनाचे अंमली पदार्थ जप्त केले. त्याचं मूल्य 12 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. दुसऱ्या एका प्रकरणात अधिकाऱ्यांनी शारजा इथून आलेल्या तीन प्रवाशांकडून 40 आयफोन 17 प्रो मॅक्स युनिट्स, 30 लॅपटॉप, 12 दारूच्या बाटल्या आणि सिगारेट जप्त केल्या. त्याची किंमत 56 लाखापेक्षा जास्त आहे. या सर्व प्रवाशांना सीमाशुल्क कायदा 1962 अंतर्गत अटक करण्यात आली. आयसीसी महिला विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य फेरीचा सामना आज भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये होणार आहे. नवी MUMBAI तल्या डॉक्टर DY Patil स्टेडियमवर आज दुपारी 3 वाजता सामना सुरू होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिनाचा सोहळा देशभरात साजरा होणार. प्रधानमंत्री 2 दिवस गुजरातच्या दौऱ्यावर. केवडिया इथं विविध विकास प्रकल्पांचं आणि एक भारत श्रेष्ठ भारत संचलनाचं करणार उद्घाटन. चीनवरचं आयात शुल्क 57 टक्क्यावरून 47% इतकं कमी करण्याची अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा.
अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हनं केली व्याजदरात पाव टक्के कपात. आणि आयसीसी महिला विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य फेरीत आज भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया सामना नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियमवर रंगणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.